तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या TAK BOY Marathi या यूट्यूब चॅनेलवर. जर तुम्हाला असं वाटत असेल की आपलं जे काही WhatsApp आहे ते दुसरं कोणतरी चालवत आहे तर ते कसं पाहिजे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ह्याच्या आधी पण मी व्हिडिओ केला होता जे की WhatsApp hack आहे का नाही, तो व्हिडिओ जर पाहिला नसेल त्यावर सुद्धा सांगितलं आहे कशा पद्धतीतून जे काही आहे WhatsApp तुमचं हॅक आहे का नाही ते पाहू शकता. तर तुम्हाला आज मी एक सांगणार आहे, ह्या जे काही स्टेप आहेत या स्टेपच्या माध्यमातून तुम्हाला लगेच कळणार आहे की आपलं WhatsApp दुसरं कोण व्यक्ती वापरतोय का नाही. जसं की समजा तुम्ही जरी मेसेज करत नसला तरी समोरच्या व्यक्तीला ऑटोमॅटिक जर मेसेज जात असतील किंवा तुम्ही स्टेटस जरी पाहिले नसतील, जरी तुमचे स्टेटस जे काही आहेत ते पाहत असेल तर जसं की समजा मी आता एखाद्या व्यक्तीला मेसेज केला नाही तरीसुद्धा त्या व्यक्तीला जे काय आहे तो मेसेज कोणीतरी करत आहे, त्यावेळेस असं समजू शकता की तुमचं WhatsApp आहे ते दुसरा कोणतरी व्यक्ती वापरत आहे. तर हे कसं पाहायचं काय सगळं काय डिटेल्स मी सांगतो. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि शेजारची बेल आयकनही ऑन करा, म्हणजे इथून पुढे जे मी व्हिडिओ अपलोड करेन त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. आजचा व्हिडिओ एकदम छोटा आहे, व्हिडिओ जास्त मोठा नाही, फक्त आजचा व्हिडिओ विदाऊट स्किप करता पाहू नका म्हणजे समजणार आहे. कारण की 2025मध्ये WhatsApp जे काही आहेत बरेचसे जणांचे हॅक होत आहेत. तर तुम्हाला सांगतो हे एक प्रकारचा हॅकच आहे. जसं की बरेचसे ज्यावेळी तुम्ही WhatsApp जे काही आहे तुमचं एखाद्याला पाहण्यासाठी तुम्ही देता त्यावेळेस तो हॅकसुद्धा करतो. तर कुठलं कशा पद्धतीने हॅक केलेला आहे, कोण हॅकिंग, कोणाचा मोबाईल लिंक आहे, सगळं काय डिटेल्स आपण आज पाहणार आहोत. डायरेक्ट मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊ आणि सगळं काय आपण डिटेल्समध्ये जाणून घेऊ. तर आता आपण आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर आलं. सगळ्यात पहिले सांगतो आजचा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा, सर्वात इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे. जसं की बेसिक गोष्टी असतात, जसं की तुमचं एखादं WhatsApp दुसरं कोणीसुद्धा यूज करू शकतो किंवा WhatsApp हॅकसुद्धा होऊ शकतो. सगळ्यात पहिले तर तुम्हाला काय समजून घ्यायचं आहे, तुम्हाला जर असं वाटत असेल की आपलं WhatsApp hack आहे, सगळ्यात पहिले तर तुम्हाला एक गोष्ट समजून घ्या. जसं की मी WhatsApp जर समजा तुम्ही ओपन केलेलं नाही, दिवसभरात WhatsApp use केलं नाही तरीसुद्धा तुमच्या WhatsAppवरून मेसेज जात आहेत, मेसेज रीड केले जात आहेत, तर समजा तुमचं WhatsApp आहे ते हॅक झालेलं आहे. ह्या बेसिक गोष्टी तुम्हाला सगळ्यात पहिले तर समजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक ट्रिक सांगतो, त्या ट्रिकच्या मदतीतून तुम्ही काय करू शकता की WhatsApp चेकिंगसुद्धा करू शकता की बाबांना आपलं WhatsApp hack आहे का नाही. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो कसं असतं की बरेचसे आता WhatsApp जे काही आहेत ते हॅक व्हायला लागले. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो माझं WhatsApp आहे ते मी ओपन करून घेतो. जसं की समजा मी आता समजा ही एक चॅट मी ओपन केली समजा, आणि ह्या चॅटवर समजा मी हा इमेज जी काय आहे हा सेंड केला नाही, तरी पण समजा हा इमेज जर सेंड केला असेल तर समजायचं, आणि तुम्ही सेंड केलाच नाही समोरच्या व्यक्तीला तरीसुद्धा हा इमेज सेंड होत आहे, तुमची स्टोरी कोणतरी पाहत आहे, स्टेटस परत मला कोणालाही रिप्लाय जात आहे, तर समजायचं 100% तुमचं WhatsApp आहे ते हॅक आहे आणि कोण तर तुमचं WhatsApp आहे ते वापरत आहे. कारण की तुमचा पर्सनल जे की चॅट्स म्हणा ह्या सगळ्या गोष्टी तो सुद्धा वाचत आहे. तर समजा आता तुम्हाला एक ट्रिक सांगतो, या ट्रिकच्या मदतीतून तुम्ही जे काही आहे WhatsApp तुमचा हॅक आहे का नाही ते सुद्धा पाहू शकणार आहे. सगळ्यात पहिले तर तुम्हाला जे थ्री लाईन दिसतील तेव्हा क्लिक करून घ्यायचा आहे आणि इथे लिंक डिव्हाइसचा ऑप्शन भेटेल तेव्हा क्लिक करून घ्या. ज्यावेळेस तुम्ही लिंक डिव्हाइसवर क्लिक कराल त्यावेळेस तुम्हाला इझिली समजून जाईल. इथे बघू शकता मोबाईल आणि एक लॅपटॉप जे दावलं म्हणजे जे की बघू शकता जर तुमचं इथं मोबाईल समजा कुठलाही लिंक असेल, बघू शकता विंडोमध्ये, म्हणजे माझ्या PCमध्ये जे काय माझं WhatsApp login आहे त्यामुळे ते विंडोज दावलं आहे. जसं समजा तुमचं कुणी लॉगिन केलं असेल दुसऱ्या मोबाईलमध्ये तर इथे अँड्रॉइड 10 अशा पद्धती जी की त्याचं कुठला मोबाईलची कंपनी सगळं तुम्हाला इथे दिसून जाईल की कुणी लॉगिन केलं आहे आणि इथे तुम्हाला समजणार आहे की आपलं WhatsApp hack आहे का नाही. ही एकदम सिम्पल ट्रिक आहे आणि ह्याच ट्रिकच्या मदतीतून तुमचं WhatsApp hack आहे का नाही तुम्ही माहिती करून घेऊ शकता. इथे बघू शकता लिंक डिव्हाइस म्हणजे तुमचं जे की डिव्हाइस आहे ते दुसरीकडे लिंक आहे का, ह्याचा अर्थ असा होतो म्हणजे तुमचं WhatsApp आहे ते दुसऱ्या मोबाईलमध्ये यूज होतं का नाही ते तुम्हाला इथे समजणार आहे. जर समजा आता समजा तुम्हाला लॉगआउट कशा पद्धतीतून करायचं, जसं की याच्यावर प्रेस केलं तर तुम्हाला दोन ऑप्शन आहेत, एक तर लॉगआउट आणि दुसरं क्लोज. क्लोजवर केल्यानंतर लॉग जी काय अशा पद्धतीने क्लोज होणार आहे, जी काय ती लॉगआउट होणार नाही. तेव्हा क्लिक करायचं आणि लॉगआउटवर क्लिक करायचं आहे. लॉगआउटवर तुम्ही ज्यावेळेस क्लिक करशील त्याच वेळेस जे काय आहे तिथून जी की डायरेक्ट जी काय कुणीही तुमचं लॉगिन केलं असेल तिथून जी काय तो लॉगआउट होणार आहे आणि तो फिरशी लॉगिन करू शकणार नाही. जोपर्यंत तुमचा मोबाईल त्याला भेटत नाही तोपर्यंत तो लॉगिन करू शकणार नाही. अशाच पद्धतीतून तुम्ही माहिती करून घेऊ शकता की आपलं WhatsApp जे काही आहे ते हॅक आहे का नाही. हा होता आजचा व्हिडिओ. आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ इम्पॉर्टंट वाटला असेल तर नक्की तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तर चला आपण भेटू उद्याच्या एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.